ही मूल्ये इयत्ता पहिलीपासून विद्यार्थ्यांना राब राबविणे रुजविणे आवश्यक आहे. ही मुले रुजवण्यासाठी अभ्यासक्रमावर आधारित विविध कृती, वर्ग उपक्रम, शालेय स्तरावरील उपक्रम घेणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले राहावे म्हणून त्यांच्या शाळेविषयी आवड निर्माण व्हावी, त्यांचे मनोरंजन व्हावे म्हणून मुक्त हालचाली, त्यांना आवडणाऱ्या मुक्त हालचाली व अनुकरणात्मक हालचाली आम्ही काही करू शकतो या उपक्रमाअंतर्गत मी घेत आहे. सर्वप्रथम दोन दोन विद्यार्थ्यांचे एक गट पाडत आहे, चार गट होत आहेत, तर मी चार गटांना एक एक चिठ्ठ्या देत आहे.
गट सुद्धा पडल्यानंतर मॅडम हा एक संदेश राहिला होता आणि गट पडलेला आहे.
अ गट दोन विद्यार्थ्यांमध्ये एक चिठ्ठी, ब गट
सर सर काय म्हणतात?
का बरं जोडी जोडी सॉरी जोडी जोडी चारचे गट, एक द्या ना चिठ्ठी, पुन्हा जास्त आली. हा, परत चौथी चिठ्ठी घ्या. तर जोडीने कृती करायची आहे, जे तुमच्या चिठ्ठीवर लिहून आहे ती जोडीने तुम्हाला कृती करायची आहे. अनिल बेटा, कोणती चिठ्ठी आलेली आहे?
उंच उडी.
तर दोघांनी उंच उडी, दोन्ही विद्यार्थी समोर या आणि उंच उडी मारून दाखवा. मारा, एक दोन तीन सुरू. हा ठीक आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांमध्ये वर्गात येण्याची आवड निर्माण होईल, मनोरंजनता वाढेल आणि त्यांना शाळेविषयी गोडी निर्माण होईल. गट क्रमांक दोन, कोणती चिठ्ठी आली आहे? हा, पतंग उडवण्याची कृती करा बरं. पा उडा, सुरू करा, सुरू कर. हा, बढिया बढिया. हा, त्यानंतर गट क्रमांक तीन, कोणती चिठ्ठी आलेली आहे?
लांब उडी.
हा, लांब उडी मारा. हा, एक दोन तीन सुरू, स्टार्ट. हा सर. नंतर गट क्रमांक चार, कोणती चिठ्ठी आलेली आहे?
ससा उडी.
ससा उडी मारून दाखवा किंवा तुम्हाला आवडणारी उडी मारून दाखवा. ससा उडी घ्या, सशाप्रमाणे उडी मारा, नजर समोर. हा, स्टार्ट. ठीक आहे, ठीक आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड. चारही गटांनी उत्तमरित्या उपक्रम पूर्ण केलेला आहे. आता एक गीत आहे, आम्ही आपल्या आटई ग्रुपद्वारे गीत म्हणणार आहे. तर कसं आहे की आम्ही पहिल्यांदाच ते गीत आम्हाला मिळालेलं आहे आणि सुरुवातीला नागरिक तरी तुम्ही आपण स्वीकारावं असे सर्वांना विनंती आहे.
उभे राहा. म्हणा, चिऊच बाळ गोर गोर पान,
चिऊच बाळ गोर गोर पान,
माऊच्या बाळाची शेपटी छान.
म्याऊच्या बाळाची शेपटी छान.
चिऊच बाळ गोर गोर पान,
चिऊच बाळ गोर गोर पान,
माऊच्या बाळाची शेपटी छान.
म्याऊच्या बाळाची शेपटी छान.
कोकरीच बाळ गाते छान,
कोकिळच बाळ गाते छान.
सशाच्या बाळाचे लांब लांब कान,
सशाच्या बाळाचे लांब लांब कान,
हत्तीचं बाळ डुलविते मान,
हत्तीचं बाळ डोलविते मान,
उंटाच्या बाळाची उंचच मान.
उंटाच्या बाळाची उंचच मान.
चिऊच बाळ गोर गोर पान,
चिऊच बाळ गोर गोर पान,
माऊच्या बाळाची शेपटी छान.
म्याऊच्या बाळाची शेपटी छान.
पोपटाच्या बाळाची चोच लाल लाल,
पोपटाच्या बाळाची चोच लाल लाल,
बेटाच्या बाळाचे फुगले गाल,
बेटाच्या बाळाचे फुगले गाल,
माकडाचे पिल्लू मारते उडी,
माकडाचे पिल्लू मारते उडी,
वाघाचे पिल्लू डरकाळी फोडी.
वाघाचे पिल्लू डरकाळी पोळी.
चिऊचे बाळ गोर गोर पान,
चिऊचे बाळ गोर गोर पान,
माऊच्या बाळाची शेपटी छान.
म्याऊच्या बाळाची शेपटी छान.
सशाचे पिल्लू तुरु तुरु चाले,
सशाचे पिल्लू तुरु तुरु चाले,
मोराच्या पिल्लाचा पिसारा आले,
मोराच्या पिल्लाचा पिसारा हाले,
बदकाचे पिल्लू प्याक प्याक करी,
बदकाचे पिल्लू पॅक पॅक करी,
जंगलाचा भालू गुदगुद्या करी.
जंगलाचा भालू गुदगुल्या करी.
चिऊच बाळ गोर गोर पान,
चिऊच बाळ गोर गोर पान,
माऊच्या बाळाची शेपटी छान.
म्याऊच्या बाळाची शेपटी छान.
धन्यवाद sir, thank you very much. झालेला जे उड्या आहे त्या उद्या चांगल्या प्रकारे घर घरी सराव करून या. परवाला तुमच्या पुन्हा तुमच्याकडून घेण्यात येतील या उड्या.